सरळसेवा भरती MPSC घेणार का असा प्रश्न अनेक विद्यार्थ्यांच्या मनात आहे. अनेक अफवा पसरलेल्या आहेत, अनेक लोक काहीतरी स्टेटमेंट देतात, पण तुम्ही स्वतः पुरावे गोळा करून बघितलं पाहिजे की ह्याबाबत सत्यता नक्की काय आहे, शासनाची आश्वासनं काय असतात आणि त्याची शेवटी पूर्तता कशी होते. आता तुम्हाला सध्या माहिती की पोलीस भरती ही आपली इंडिपेंडंट होते, प्रत्येक घटकानुसार होते. TCS आणि IBPS ह्या दोन कंपन्या आहेत ज्या सरळ सेवेच्या भरती घेतात, त्यासोबत काही विभाग आपापल्या स्वतःच्या भरती घेतात आणि राहिलेल्या काही परीक्षा ह्या MPSC घेत असते. MPSC सगळ्या विभागाच्या परीक्षा घेते, परंतु गट अ ब च्या ते पण सगळ्या नाही, लक्षात घ्या. त्यामुळं आपल्याला अभ्यास करत असताना व्यवस्थित नियोजन प्लॅन करूनच करावं लागणार आहे. उगाच मी सांगतोय किंवा कोणीतरी सांगतोय म्हणून विश्वास ठेवू नका. तुम्हाला काय करायचंय, तुम्ही ह्या PDF बघितल्या असतील टेलिग्रामला. आता ह्या PDF मध्ये काय होतं की तलाठी भरती जी होऊन 2 वर्ष झालीत, ज्याची वेटिंग लिस्टला आधीच 1-2 वेळा मुदतवाढ दिली, त्याला पुन्हा एकदा दुसरी तिसरी मुदतवाढ दिली आणि मुदतवाढ दिली एवढंच आहे की याला मुदतवाढ द्या आणि पुन्हा एकदा वेटिंग लिस्टमधून विद्यार्थ्यांना घ्या. आता काही काही लोकांनी त्याला अजून थोडंसं ॲडिशनल लावलंय, मसाला लावला थोडक्यात, की हा आता ही वेटिंग लिस्ट संपल्यानंतर लगेचच पुढची जाहिरात येणार आहे, 3000 जागा आहेत आणि येणारी भरती ही MPSC घेणार आहे, असं काहीही नाही. पहिली गोष्ट, MPSCने घेतली तरी आम्हाला प्रॉब्लेम नाही. आम्ही पहिल्या अटेम्प्टला MPSC मधून फायनल पोस्ट काढलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही काही MPSCला घाबरतोय किंवा MPSC माहीत नाही असं नाही. मुळात ज्या लोकांनी कधी MPSCची प्रिलिम पास केली नाही किंवा फायनल कोणतीच पोस्ट मिळाली नाही, ते लोक सांगतात की आता MPSC घेणार आहे आणि आता TCSचं काही खरं नाही, किंवा जे लोक इकडं सरळ सेवेत शिकवतात त्यांना जमणार नाही. पहिली गोष्ट ही समजून घ्या की तुम्ही कोणाचं ऐकत आहात आणि सत्यता काय आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही हे ऐकलं असेल की ऐतिहासिक निर्णय झालाय आणि गट क परीक्षा ह्या MPSC कडे जाणार आहेत. पण जर तुम्ही मुख्यमंत्र्यांचं मागच्या वर्षीचं विधिमंडळातलं भाषण बघितलं तर स्पष्ट सांगितलंय, तसा शासन निर्णय सुद्धा आला होता की येणाऱ्या 1 जानेवारी 2026 नंतर सरळसेवा भरती या टप्प्याटप्प्याने MPSC कडे देण्यात येतील. त्यासाठी सचिवाच्या नियंत्रणामध्ये एक समिती स्थापन होईल, जी आधीच स्थापन झालेली आहे. ती समिती अहवाल आणन, ती शासनाला सादर करेल, ती MPSC ला देईल आणि MPSC सोबत डिस्कस करून MPSC ला काय काय घेणं शक्य आहे त्यानुसार तुमच्या परीक्षा होणार आहेत. यामध्ये ज्या परीक्षांना मैदानी चाचणी असते, जसं की वनरक्षक असेल, उत्पादन शुल्क असेल किंवा इतर पोलीस भरतीसारख्या परीक्षा असतील, त्या कधीही MPSC कडे जाण्याची शक्यता नाही. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की MPSCच्या राज्यसेवेच्या आणि कंबाईनचे किती फॉर्म असतात? 1.5-2 लाख, 3 लाख फॉर्म असतात. 3 लाखाच्या पुढे अजून कधीही आकडा गेलेला नाही. पण जर तुम्ही वनरक्षक बघितलं तर वनरक्षक पदाला 5-6 लाख अर्ज असतात, उत्पादन शुल्कला तेवढेच असतात. त्यासोबत जर तुम्ही पोलीस भरती बघितलं तर 17-18 लाख अर्ज असतात. हे सगळे घेण्याची MPSCची कॅपॅसिटी नाही. एकाच दिवशी एवढ्या सगळ्या केंद्रावर नियंत्रण ठेवणं शक्य नाही आणि ऑनलाईन परीक्षा ही होणारच नाही, कारण एवढे सगळे कॉम्प्युटर्स महाराष्ट्रात उपलब्ध नाहीत. आणि मग जर ऑनलाईन घेणार आहे तर मग TCS IBPS काय वाईट आहे, एवढाच प्रश्न आहे. त्यामुळं त्याचं टेन्शन घेऊ नका. शिकवायला आम्ही काही शिकू, कारण आम्ही स्वतःच परीक्षा पास झालो, कसं शिकवायचं काय शिकवायचं हे सगळं माहिती आहे. त्यामुळं आम्हाला कुठं MPSCत परीक्षा जाती आणि आम्ही तुमच्या मनात काहीतरी घालतोय अशातला भाग नाही, पण तुम्ही हे व्यवस्थित बघा. स्पष्ट सांगितलंय की 1 जानेवारी 2026 नंतर MPSCच्या सोबत चर्चा करून, डिस्कशन करून एक एक परीक्षा टप्प्याटप्प्यानं घेतली जाईल. आता ही परीक्षा टप्प्याटप्प्याने घेतली जाईल, यामध्ये कोणत्या परीक्षा असतील, कोणत्या घ्यायच्या कोणत्या नाही घ्यायच्या हे MPSC ठरवल. त्यासोबत कदाचित 8-10 वेगवेगळ्या विभागातील परीक्षा एकत्र केल्या जातील. समजा लिपिक पद आहे, सगळ्या विभागातले लिपिक पद किंवा कर सहाय्यक सारखे पद असतील जे ऑफिस वर्कसाठी उपयुक्त असतात शासनाला, असे सगळे पद कदाचित एकत्र घेऊन त्यांची एकच परीक्षा घेता येईल. टेक्निकल ज्या एक्झाम असतात त्यांची परीक्षा कदाचित एक वेगळी होईल, कदाचित पूर्व आणि मुख्य होऊ शकते किंवा फक्त पूर्व एकच परीक्षा होईल सरळ सेवेची, डायरेक्ट एकच जशी सरळ सेवेला असते तशी. त्याबद्दल आपण काहीच बोलू शकत नाही, त्याचा पॅटर्न निश्चित नाही. म्हणजे सरळ सेवा परीक्षा MPSC कडे गेल्यानंतर MPSC काय करू शकते की एकच टप्पा, एक टप्प्यातच तुमची परीक्षा होणार किंवा एक पूर्व अधिक एक मुख्य अशी परीक्षा होणार आणि तुमचा निकाल लावला जाईल. आता ह्याच्याबद्दल अजून MPSC ने स्वतःच विचार केला नाही, पण काही काही आपल्याकडच्या हुशार लोकांनी त्याच्यावर शोध लावला. MPSC सरळ सेवेकडे जाणार आहे. तुम्ही लगेच आता जे MPSC चे जुने पुस्तक आहेत ते वाचत बसा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की बाबा इथं पॅटर्न काय आहे माहिती नाही. पॅटर्न महत्त्वाचा आहे कारण त्याच्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की पूर्व आहे की नाही, मुख्य आहे की नाही, पूर्वला कोणते विषय आहेत, मुख्यला कोणते विषय आहेत, मग मी कशाचा अभ्यास करू, पूर्व पास होण्यासाठी काय वाचलं पाहिजे, लँग्वेज पहिल्या पूर्वला आहे की मुख्यला आहे, काहीच माहिती नाही. त्यामुळं इथं पॅटर्नच माहीत नाही. इंग्रजी विषय काही परीक्षांना इथून पुढे सुद्धा ठेवणं अवघड आहे. कदाचित ठेवू शकतात, मग ठेवू शकतात तर कधी ठेवू शकतात, पूर्वलाच ठेवायचा का मुख्यला ठेवायचा सांगू शकत नाही. तुम्ही जर बघितलं की PSI नावाचं पद असतं आपल्याकडं आणि ह्या PSI नावाच्या पदामध्ये तुम्ही जर डिपार्टमेंटल PSI बघितलं तर डिपार्टमेंटल PSI ला काय असतं, पूर्व परीक्षा आहे प्लस मुख्य आहे, ठीक आहे. आणि जर डायरेक्ट PSI आहे, या डायरेक्ट PSI ला पूर्व आहे मुख्य आहे. जर तुम्ही मराठी आणि इंग्रजी या विषयांचा विचार केला तर इथं काय आहे, पूर्व परीक्षेला मराठी इंग्रजी आहे आणि डायरेक्ट PSI ला मुख्यला आहे. म्हणजे इथं पॅटर्न वेगळा आहे, पद एकच आहे. हे PSI आहे, हे PSI आहे, दोन्ही क्लास 2 चे आहेत, दोन्ही MPSC घेतात, ठीक आहे. दोन्हींचा दर्जा समान आहे, दोन्हींचं पेमेंट सेम आहे, काहीच अडचण नाही. फक्त हे कॉन्स्टेबल लोकांना देता येते आणि हे नॉर्मल लोक देऊ शकतात ज्यांची पदवी पूर्ण झाली, जे बाकीच्या नियमाटीमध्ये बसतात.
आता विषय असा आहे की समजा तुम्ही जर म्हणले की PSI परीक्षा आता सरळ सेवेत चालली किंवा सरळ सेवेतली MPSC मध्ये चालली, तर इथं विचार करण्यासारखी गोष्ट आहे की तुम्ही पूर्व परीक्षा पास झाल्याशिवाय मुख्यला बसू शकत नाहीत. आणि जर समजा तुम्ही असं बसले की ह्या एक्झामसाठी तुम्ही मराठी इंग्लिश वाचत बसले आणि हा सिलेबसच जर नाहीये, त्याच्यामुळं तुम्ही एकदा पॅटर्न समजून घ्या. पॅटर्न MPSC आधीच टाकन 4, 5, 6 महिने की बाबा 6 महिन्यानंतर आपल्याला परीक्षा घ्यायची, 3 महिन्यानंतर आपल्याला परीक्षा घ्यायची, त्यामध्ये एवढ्या एवढ्या विभागांचे हे हे पदं असतील, हा सिलेबस असेल, हा पॅटर्न असेल. इकडे जर बघितलं आपण डिपार्टमेंटल PSI ला मुख्य परीक्षेला फक्त कायदे आहेत आणि इथं डायरेक्ट PSI ला फक्त RTI आहे आणि RTGS आहे, 7-8 मार्कांचे कायदे आहेत 400 पैकी ते पण. इथं मात्र तुमचे 200च्या 200 मार्कांचे काय आहेत, कायदे आहेत. म्हणजे ह्या दोन सेम वाटणाऱ्या परीक्षांमध्ये प्रचंड बदल आहे. ते MPSC ठरवत असते, ते MPSC ने ठरवण्याआधी आपण लगेच ठरवू नये, म्हणून पॅटर्न काहीच फिक्स नाही. त्यामुळे तुम्ही इथं काही बोलू शकत नाही. सिलेबस काय आहे काही माहीत नाही, कोणता विषय आहे माहीत नाही. कदाचित MPSC काय करते, एखाद्या घटकाला जास्त वेटेज दिलं. मागच्या 10 वर्षापूर्वी जर तुम्ही बघितलं, 5 वर्षापूर्वी, तर तुमच्या कंबाईनच्या पूर्व परीक्षेला, राज्यसेवेच्या पूर्व परीक्षेला गणित नावाचा विषय नव्हता, पण 3-4 वर्षापासून त्यांनी गणित टाकलाय. म्हणजे विषय बदललाय, विषयाची खोली बदलली आहे. जे काय असेल ते कसं आहे की तुम्हाला सिलेबस माहिती पाहिजे. पूर्व परीक्षेला काय सिलेबस आहे, ठीक आहे, आणि मुख्यला काय सिलेबस आहे, किंवा आपली एकच परीक्षा होणार आहे, जो सरळ सेवेचा पॅटर्न आहे तोच जर MPSC घेणार असेल तर सरळ सेवेत काही वेगळं नसते आणि MPSC तर काही वेगळं नसते. थोडीशी लेवल हाय जाती, जेवढा पेपर अवघड जातो तेवढं मेरिट कमी येतं, जेवढा पेपर सोपा असतो तेवढं मेरिट जास्त जातं. कोणतीही परीक्षा असू द्या, काही फरक पडत नाही. त्यासोबत पुढची महत्वाची गोष्ट आहे की तुम्हाला झालेले पेपर म्हणजेच PYQ पाहिजेत. आज तुम्ही म्हणाल की ठीक आहे, मला डायरेक्ट PSI व्हायचंय आणि मी पूर्व मुख्य मुलाखत पायदळी चाचणी ह्यांचा अभ्यास करतो, काही हरकत नाही, कारण पॅटर्न फिक्स आहे, झालेले पेपर उपलब्ध आहेत, सिलेबस बदललं असं काही शक्यता नाही. बदलायच्या आधी MPSC स्वतः सांगतं की बाबा आम्ही सिलेबस बदलणार आहोत. बदललं तरी मोठा फरक पडत नाही आणि पडला तर सगळ्यांना पडतो. त्यामुळं इथं तुमच्याकडे PYQ नाही, पेपर कसे येणार तुम्हाला माहिती नाही, आणि तुम्हाला जर माहीत नसेल आणि तुम्ही नको त्या गोष्टीवर उगाचच वेळ घालवत असाल तर चुकीचं असणार आहे. त्यामुळे तुमचा जो आता अभ्यास चालू आहे, भले तुम्ही MPSC मधून गट क च्या परीक्षेचा अभ्यास करताय किंवा सरळ सेवेतून सरळ सेवेचाच अभ्यास करताय TCS IBPS च्या पॅटर्ननुसार, तर तो चालू ठेवा. पोलीस भरती करताय, कदाचित पोलीस भरतीमध्ये खूप असे हुशार लोक असतात, खूप चांगले हिरे असतात की त्यांची लेवल PSI पेक्षाही चांगल्या पोस्टची असते, क्लास 1ची असते, परंतु परिस्थितीमुळे अनेकदा लोकांना शिकता येत नाही, ते सोडून द्या. आता तुमचा जो अभ्यास चालू आहे तो चालूच ठेवा, जोरदार चालू ठेवा, प्रश्न सोडवा, पुन्हा पुन्हा सोडा, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. उद्या सरळ सेवेत तुमची सरळ सेवेची परीक्षा उद्याच MPSC मध्ये गेली तरी आम्ही सक्षम आहोत शिकवायला, कारण आमचा निकाल बोलतोय, आमचं शिक्षण बोलतंय. त्यामुळं तिकडे गेली काय इकडे गेली काय काही फरक पडत नाही. तुम्ही फक्त तुमचा अभ्यास व्यवस्थित चालू ठेवणं आवश्यक आहे. नको त्या गोष्टीवर लक्ष देऊ नका, कोणालाही प्रश्न विचारू नका, कारण MPSC सांगताना काय क्लासवाल्यांच्या कानात येऊन सांगणार नाही, आमच्याही सांगणार नाही. MPSC सांगताना सगळ्यांनाच सांगेल की बाबा आमच्या अशी चर्चा झाली आणि असा असा हा आमचा निर्णय आहे, इथून पुढे सरळ सेवा आम्ही ह्या ह्या तारखेपासून ह्या ह्या पदांच्या घेत आहोत, अशी अशी जाहिरात ह्या महिन्यात येईल. कारण त्यांचं कॅलेंडर असतं, ती काय पोलीस भरती किंवा सरळ सेवेची परीक्षा नाही. कधी जाहिरात काढली, कधी एक्झाम घेतली, कधी वेटिंग लिस्ट लावली, त्यांचं एक फिक्स असतं की बाबा आम्हाला जुलै महिन्यामध्ये Combine गट ब पदाची जाहिरात काढायची आहे, नोव्हेंबरमध्ये त्याची पूर्वपरीक्षा घ्यायची आहे आणि फेब्रुवारीमध्ये मार्चमध्ये त्याची लेखी परीक्षा घ्यायची आहे. आता काही कारणामुळे ती पण परीक्षा मागं पुढे होती, पण ते सोडून द्या. सगळ्यात महत्त्वाचं इथं काय आहे की आपल्याला जो अभ्यास चालू आहे तोच चालू ठेवायचा आहे. तुम्हाला जर वाटलं की ह्याच्यापेक्षा माझी चांगली लेवल आहे, तुम्ही वरचा अभ्यास करा. तुम्ही जर MPSC करताय तुम्हाला असं वाटतं की मी अजून चांगलं करू शकतो, UPSC करा. UPSC वाल्यांना वाटतं की बाबा नाही मला हे जमत नाही, खालीच येतं थोडासा, खाली या, काय प्रॉब्लेम नाही. प्रत्येकाची हुशारी ही वेगवेगळ्या क्षेत्रात असते, त्यामुळे तुम्ही तुमचं ठरवायचं आहे. परंतु कोणत्याही अफवाला बळी पडू नका. गट क परीक्षा 1 जानेवारी 2026 पासून प्रत्येकच परीक्षा MPSC कडे जाणार नाही, जाताना टप्प्याटप्प्यात जाणार आहे. अजून सचिवाचा अहवाल यायचा आहे, तो MPSC ला पुढे सादर व्हायचा आहे आणि MPSC ने निर्णय घ्यायचा आहे. त्यानंतर हळूहळू जाहिरात येणार. मग MPSC यांना काहीतरी सांगेल की बाबा आम्हाला ह्या ह्या दिवसापर्यंत तुम्ही ज्या जाहिराती द्याल त्यामध्येच आम्ही पुढे जाहिरात काढू आणि त्यानुसार नोकर भरती घेऊ. मग किती टप्प्यात घ्यायची, पूर्व मुख्यचं कसं नियोजन करायचंय, वेगवेगळ्या डिपार्टमेंटची वेगवेगळीच परीक्षा घ्यायची आहे का एकत्रच ठेवायचे राज्यसेवेसारख्या, याबद्दल निर्णय होणे बाकी आहे. कोणत्याही अफवाला बळी पडू नका. जे व्हायचं ते सगळ्यांसाठी होईल, सगळ्यांसोबत होईल. कोणत्याही क्लासवाल्यांच्या, यूट्यूबवाल्यांच्या, इन्स्टावाल्यांच्या, तुमच्या टेलिग्रामवाल्यांच्या कानात येऊन MPSC सांगत नाही. मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट व्यवस्थित ऐका, स्पष्ट सांगितलंय. 1 जानेवारी 2026 नंतर सरळ सेवा परीक्षेतील वेगवेगळ्या परीक्षा समितीच्या शिफारशीनुसार आणि MPSC सोबत डिस्कशन करून, चर्चा करून त्या टप्प्याटप्प्याने MPSC कडे दिल्या जातील. मग आता तुम्ही ज्या परीक्षेची तयारी करताय, समजा तुम्ही उत्पादन शुल्काची तयारी करताय किंवा अजून कुठली लिपिक भरतीची करताय, तर ते अजून ठरलेलं नाही. तुम्ही ज्या परीक्षेची तयारी करताय उद्या डायरेक्ट 1 जानेवारी पासून लगेच सगळ्याच्या सगळ्या परीक्षां सगळेच विभाग MPSC कडे येणार नाहीत. MPSC ची तेवढी तयारी नाही आहे, तेच निकाल लावणं होत नाही, 2-2 3-3 वर्ष लावतात. प्रत्येक वेळेस विद्यार्थ्यांना कोर्टात जावं लागतं, निकाल लागत नाही म्हणून बातमी द्यावं लागती, उपाशी राहावं लागतं, आंदोलन करावं लागतं, त्याशिवाय कोणताही निकाल लागत नाही. आणि तसं जर बघितलं तर ही सरळ सेवा MPSC सहजासहजी घेईल आणि त्यांना सहजासहजी जमल असं वाटत नाही.
MPSCच्या सदस्यांची संख्या सुद्धा खूप कमी आहे, ती वाढवणंही आवश्यक आहे, त्याबद्दलही चर्चा झाली. कुठं काय झालं, कोणत्याही जागा वाढवल्या नाहीत आणि जरी वाढवल्या तरी काही फरक पडत नाही, सगळ्यांना सोबतच असणार आहे. पॅटर्न जो आहे तो अजून ठरवायचा आहे, पूर्व आहे की मुख्य आहे ते ठरवायचं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर असताना तुम्ही अफवांना बळी पडणं ही तुमची चूक आहे. त्यामुळं अफवांना बळी पडू नका. जो तुमचा अभ्यास आहे तो तुमचा अभ्यास व्यवस्थित चालू ठेवा.